Shree Swami samartha. अवधूत चिंतन Shri Gurudev Datta. Shree Swami samartha. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज एक नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. मुलगा असो की मुलगी, पण प्रत्येक आई वडिलांची अशी इच्छा असते की आपल्या मुला मुलींनी अभ्यासामध्ये चांगलं यश मिळवावं, चांगला अभ्यास करावा, चांगलं करिअर घडवावं. पण बऱ्याचदा काही मुलांचं मन मात्र चंचल असतं, अभ्यासात अजिबात लागत नाही. तर बऱ्याचदा काही मुलं अभ्यास पूर्ण करतात पण ते सतत कशाला ना कशाला तरी घाबरत असतात. अशा वेळी आईपुढे एक प्रश्न पडतो की नक्की करायचं तरी काय मुलांसाठी, आपण काय सेवा करायला हवी, मुलांसाठी एखादी उपासना करण्याची गरज आहे का, काही करावे लागल, मुलांच्या अभ्यासासाठी काय केले पाहिजे, जी उपासना करणार आहे ती कशी करावी, कधी करावी, कोणत्या गोष्टीमध्ये उपासनेची मदत मिळते, हे सगळं जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पालकांनी आपल्या मुलाला व मुलीला परीक्षेत चांगले यश प्राप्त व्हावं यासाठी स्वामींची सेवा संकल्पपूर्वक केली तर नक्कीच स्वामी कृपेचा अनुभव येतो. स्वामी महाराजांची सेवा आई वडिलांनी आपल्या मुलांसाठी केली तर नक्कीच मुलांना ती सेवा चांगलं फळ देतं. अनेक वेळा मुलं देवाचं पूजन नामस्मरण करायला तयार होत नाहीत. अशा वेळी पालकांनी स्वामींना शरण जावं. आई वडील रात्रंदिवस मेहनत घेत असतात की आपल्या मुलाला किंवा मुलीला चांगलं शिक्षण मिळावं, चांगल्या शाळेमध्ये ॲडमिशन मिळावं, शाळेमध्ये त्यांनी चांगली गुणवत्ता दाखवावी, या सगळ्या गोष्टीचं आई वडिलांचं महत्त्वच असतं. रात्रंदिवस काबाड कष्टही करतात. आई वडील त्यांच्यासाठी म काही करण्यासाठी तयार असतात, पण तरीसुद्धा कधी कधी मुलांचं मन इतकं चंचल असतं की अभ्यासात लागतच नाही, अभ्यासाची त्यांना गोडीच नसते किंवा बऱ्याचदा ते अभ्यासही करतात पण कुठल्या गोष्टींना त्यांना भीती असते ते समजत नाही, त्यामुळे त्यांचा आत्मविश्वासही डगमगलेला असतो. अशा वेळी आईचं मन चिंतेत अगदी व्याकुळ होऊन जाते. त्यामुळे काही सेवा आहेत ज्या कराव्या ज्यामुळे मुलांना फायदाच होईल. सेवाबद्दल आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बोलणारच आहोत. त्यामध्ये मी पहिली जेव्हा जी सा सेवा सांगणार आहे ती आहे आईनी आईने मुलांसाठी करायची आहे. आईने मुलांना शैक्षणिक सुयश प्राप्त होण्यासाठी दर पौर्णिमेला स्वामींचा उपवास करायचा आहे. मुलांच्या शैक्षणिक यशासाठी प्रार्थना करायची आहे. माझा मुलगा किंवा मुलगी असू द्या, शाळेत जाणारी असू द्या किंवा कॉलेजला जाणारी असू द्या, नाहीतर इथल्या कुठल्याही परीक्षेमध्ये भाग घेणारी असू द्या, प्रत्येक मुलीची आई उपाय करू शकते. या उपायामध्ये तुम्हाला दर पौर्णिमेला स्वामींसाठी उपवास करायचा आहे आणि मुलांच्या शैक्षणिक यशासाठी स्वामींकडे प्रार्थना करायची आहे. मुलांना प्रोत्साहित सुद्धा करायचं आहे. अभ्यास करण्यासाठी, चांगले मार्क मिळवण्यासाठी, त्याचबरोबर आयुष्यामध्ये काहीतरी चांगलं घडवून आणण्यासाठी मुलांना सतत प्रोत्साहित करणे गरजेचं असते.
आपली मुलं आपल्या ध्येयापासून भटकणार नाहीत ना, याची काळजी आई-वडिलांना घ्यायची असते. त्यासाठी सगळ्या कामातून थोडा तरी वेळ मुलांसाठी काढायलाच पाहिजे. मुलांबरोबर थोडे खेळा, मुलांबरोबर गप्पा मारा, जेणेकरून मुलांच्या मनात काय चाललं आहे ते तुम्हालाही समजेल, त्यांच्या अडीअडचणी तुम्हालाही समजतील आणि त्यातून तुम्ही मार्गही काढू शकाल. आता जर तुमच्यापैकी एखादी आई अशी असेल की उपवास तिला तब्येतीला झेपणारच नाही, तर तुम्ही दुसराही उपाय करू शकता. या दुसऱ्या उपायामध्ये स्वामींना आईने दर गुरुवारी गूळ पापडीचा नैवेद्य दाखवावा आणि आपल्या मुलाला किंवा मुलीला शैक्षणिक यश प्राप्त व्हावं यासाठी प्रार्थना करावी. स्वामी समर्थांच्या भक्तीमध्ये गुरुवार अत्यंत महत्त्वाचा आहे आणि या दिवशी आणि मुलांना यशासाठी प्रार्थना करायची आहे. आता तुम्ही म्हणाल की हे सगळे उपाय आईनेच करायचे का, वडिलांनी काही सेवा नाही का करायची? तर वडील सुद्धा हा उपाय करू शकतात. दर गुरुवारी मठात जाऊन आई किंवा वडील दोघांपैकी कोणीही स्वामींना मुलांच्या शिक्षणाबद्दल प्रार्थना करून स्वामींच्या मठात एक छोटासा तुपा तुपाचा दिवा लावायचा आहे. कारण तुपाचा दिवा हे मांगल्याचे प्रतीक आहे व यशाचे हे प्रतीक आहे. आपलं मूल चांगलं शैक्षणिक संपादन करेपर्यंत हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आपल्या संततीला त्यामुळे यश प्राप्ती होते आणि हा उपाय अर्थातच आई किंवा वडील दोघांपैकी कोणीही करू शकता. आतापर्यंत मी तीन उपाय तुम्हाला सांगितलेले आहेत. तिन्हीपैकी उपाय तुम्हाला एकदम करायचे का, तर असं कुठलाही उपाय निवडायची गरज नाही. तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या वेळेनुसार तुम्ही उपाय करू शकता. जे उपाय करणार आहेत ना ते पूर्णपणे मनापासून करा, इच्छेपूर्वक करा, मग तुमचा उपाय ते साध्य होणार आहे. आणखीन हा एक अजून एक उपाय आहे, तो म्हणजे काय, तर अक्कलकोटला वर्षातून एकदा तरी पौर्णिमेला आपल्या मुलाला किंवा मुलीला घेऊन जावा. म्हणजे आई वडिलांनी स्वतः एकदा जरी जावेच. त्या तिथं गेल्यानंतर तुपाचे अकरा दीप स्वामींच्या वटवृक्ष मठात लावून प्रार्थना करावी. मुलांना सुयश प्राप्त होण्यासाठी उपाय म्हणजे दर पौर्णिमेला पालकांनी घरी किंवा मठात शैक्षणिक प्रगतीसाठी स्वामींच्या पादुकाचेही पूजन करावे. हे करत असताना तुम्ही मुलांना सुद्धा स्वामींची गोडी लावणे महत्त्वाचे आहे. तुम्ही मुलांसाठी जे काही करत आहात त्यांची जाणीव मुलांनाही करून देणं आवश्यक आहे. आता तुमच्यापैकी काही जण म्हणतील की मुला आम्ही तर मुलांना चांगले संस्कार देतो, पण माझी मुलं ऐकतच नाहीत. आता हा खास प्रश्न आहे किशोरवयीन मुलांसाठी. ते सतत सततणारा प्रश्नच आहे. किशोरवयामध्ये मुलं जरा बंड होतात आणि मग आई वडिलांचे ऐकत नाहीत. आपलीही सुद्धा स्वामींना सांगायचे आहे की आपल्या मुलांसाठी सद्बुद्धीची मागणी करायची आहे. त्याचबरोबर मुलांशी संवाद साधण्याचाही प्रयत्न करायचा आहे. हे करू नको, ते करू नको म्हणण्यापेक्षा मुलांच्या काय इच्छा आहेत व काय योग्य आहे, काय अयोग्य आहे ते समजून घेण्याचा प्रयत्नही पालकांनी केला पाहिजे.
त्यांच्याबरोबर मित्रत्वाचेही संबंध केले पाहिजे, तेव्हाच मुलं तुमच्याशी त्यांच्या मनातील गोष्टी तुमच्याजवळ सांगू शकतील. पालकांनी एक मित्रत्वाच्या भावनेने मुलांना बोलायचं आहे, जेणेकरून मुलांच्या मनामध्ये तुमच्याबद्दल विश्वास निर्माण होईल आणि मग तुमच्या प्रकारच्या सर्व माहिती तुम्हाला समजेलच. मुलांच्या मनामध्ये काय घडलेलं आहे, मुले का घाबरत आहेत, मुले का बोलत नाहीत, मुले अभ्यास का करत नाहीत, त्यांच्या मनामधील जर तुम्ही पालकांनी विचार केला तर त्या शंभर टक्के मुले त्यातून बाहेर पडतील व अभ्यासामध्ये त्यांचे लक्ष लागेल. त्यामुळे मुलांच्या प्रगतीसाठी स्वामींची सेवा अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. स्वामी प्रत्येक पालकांच्या किंवा मुलांच्या पाठीशीच असतात. त्यामुळे नेहमी स्वामींचं एकच वाक्य असतं, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. हे वाक्य नेहमी स्वामी सर्वांसाठी सांगत असतात. त्यामुळे तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल, लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन Shri Gurudev Datta.